मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर आज आपण शेअर मार्केटमध्ये एक असा विषय शिकणार आहोत की ज्याला म्हटलं जातं की बाबा फ्युचर ट्रेडिंग. बघा फ्युचर ट्रेडिंग म्हणजे काय असतं, तर बघा आपण पाठीमागच्या गोष्टीमध्ये आपण इंट्राडे म्हणजे काय शिकलो, त्याच्यानंतर बघा ऑप्शन ट्रेडिंग काय असतं, त्याच्यानंतर बघा फ्युचर ट्रेडिंग वेगळं, म्हणजे प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या असतात. ते तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असताना शेअर मार्केटमध्ये विविध प्रकार तुम्ही कुठल्या ह्याच्यात करता, समजा कंपनीचे प्रकार कुठले, बघा एक लार्ज कॅपमधील कंपन्या, मिड कॅपमधील कंपन्या आणि स्मॉल कॅपमधील कंपन्या, अशा पेनी स्टॉक कंपनी. त्याच्यानंतर बघा आपण बरेचसे बघतो की बाबा स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात शेअर मार्केटमध्ये ज्या तुम्हाला माहीत नसतात. तुम्हाला फक्त एवढं माहीत आहे की शेअर मार्केट म्हणजे. आता याच्यात एक असा विषय येतो की शेअर मार्केटमध्ये ज्याला म्हटलं जातं की आपण फ्युचर ट्रेडिंग म्हणजे काय, तर फ्युचर ट्रेडिंग एक साधारण भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे एका कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला <clears throat> हे करावं लागतं. म्हणजे बघा याच्यामध्ये कसं असतं की बाबा कमी ह्याच्यामध्ये कमी पैशामध्ये जास्त नफा मिळवण्याचं एक कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला असतं, म्हणजे त्याला आपण फ्युचर ट्रेडिंग ज्याला म्हटलं जातं की डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट म्हणजे असं. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्युचर ट्रेडिंग म्हणजे काय, तर एक विषय म्हणजे फ्युचरमध्ये काय, समजा एक महिन्यासाठी अथवा <clears throat> फ्युचरमध्ये तुम्हाला किती दिवसासाठी, म्हणजे की समजा महिने, आठवडे, 15 दिवस असे याच्यासाठी काय असतं की तुम्हाला सोने, चांदी असे शेअर्स असतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघा इंडेक्स, कमोडिटीज असे फ्युचरमध्ये तेल म्हणजे शेअर्स असतात. आता समजा तुम्हाला वाटले की बाबा रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर्स, चला एक उदाहरण घेऊ की बघा रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर्स म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर्स कितीला आहे सध्या, तर समजा 2500 रुपयाला, 2500ला आहे आणि तो तुम्ही एक महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट साईन केला आणि जर तो फ्युचरमध्ये 2700 रुपयावर गेला म्हणजे तर तिथं तुमचं प्रॉफिट किती झालं एका शेअर मागं 200 रुपये, म्हणजे तिथं 200 रुपये तुम्हाला प्रॉफिट झालं. आणि समजा त्याच्यामध्ये समजा 2500 रुपयाचा शेअर्स जर 2300 रुपयावर आला तर त्या ठिकाणी एका शेअर्स मागे तुमचे 200 रुपये लॉस झाले. याला म्हटलं जातं की फ्युचर ट्रेडिंग. फ्युचरसाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊन ठेवणं, एक महिन्यासाठी शेअर्स घेऊन ठेवणं. आता बघा याच्यामध्ये काय असतं की बाबा लेवरेज मार्जिन असतं, तुम्ही कितीपर्यंत घेताय म्हणजे लेवरेज मार्जिन म्हणजे समजा मी काय म्हटलं तर बाबा समजा 25,000चा शेअर्स जर घेतो तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीचा 2500 रुपयाचा, उदाहरणार्थ 2500 रुपयाचा घेतला आणि तो 2700 रुपयाचा जर झाला तर त्या ठिकाणी 200 रुपये लेवरेज मार्जिन झालं. जर तो 200 रुपयाच्या निगेटिव्हमध्ये आला, 200 500 रुपये, 2500 रुपयावरून तो 2300 रुपयावर आला तर तिथं 200 रुपये लॉसेस झाला. म्हणजे एका महिन्यात जर तुम्हाला वाटलं की बाबा शेअर्स वाढणार आहेत तर तुम्ही एका महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता की बाबा <clears throat> एका महिन्यासाठी मला फ्युचर ट्रेडिंगमध्ये एवढी एवढी इन्व्हेस्टमेंट करायची आणि त्याच्यानंतर एका महिन्यासाठी मला एवढा प्रॉफिट मिळणार. तर तिथं कसं असतं, समजा तिथं तुम्हाला लॉसेस झाला तर तिथं ₹200 तुम्हाला एका शेअर्स मागे लॉसेस होणार. म्हणजे 200 अथवा समजा 2200 झाला तर ₹300. जसा तो लॉसेसमध्ये जाईल तसा लॉस होणार. जर प्रॉफिटमध्ये गेला तर तो त्या ठिकाणी प्रॉफिट झालं ते एका महिन्याचं, त्याला फ्युचर ट्रेडिंग असं म्हटलं जातं. आता हे बघा, याच्यामध्ये फ्युचर ट्रेडिंगमध्ये काय असतं की एक्सपायरी डेट असते बघा. एक्सपायरी डेटच्या अगोदर तुम्हाला फ्युचर ट्रेडमध्ये की एक महिन्यासाठी बाबा, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर तो तुम्हाला शेअर्स काय करावा लागतो तर फ्युचरमध्ये सेल करावा लागतो. म्हणजे त्याच्यानंतर आता येथेच पोझिशन असतात बघा, तुम्ही एक आठवडा, 15 दिवस, महिना असे असे पोझिशन असतात की तुम्ही लॉंग पोझिशनसाठी शेअर्स घेणार आहे का शॉर्ट टर्मसाठी घेणार आहे. तर याच्यामध्ये कसं असतं की बघा, जास्तीत जास्त याच्यामध्ये नफा होण्याचे चान्सेस जास्त असतात. परंतु एक लक्षात ठेवा की याच्यामध्ये तोटा पण होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे मोस्टली तर 60-70% तोटा होण्याचे चान्सेस असतात. जर तुम्हाला याच्यामध्ये प्रॉफिट झालं तर भरपूर होता, पण लॉसेस झाला तर बी भरपूर होतो. म्हणजे तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. बघा, मी लवकरच इंट्राडे मध्ये एक इंट्राडेसाठी तुम्हाला इंडिकेटर्स वापरावं लागतं, तर इंडिकेटरची सिरीज मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.